माझ्या कार्याला ग सईबाई, गणराया तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
माझ्या कार्याला ग सईबाई, गणराया तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
गणराया तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
गणराया तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
गोळे गागराचे ग सईबाई, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
गोळ्या घागराच्या ग सईबाई, संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
संग सार झाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
माझ्या कार्याला ग सईबाई, गणरायाची मदत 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 मदत.
माझ्या कार्याला ग सईबाई, गणरायाची मदत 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 मदत.
गणरायाची मदत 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 मदत.
गणरायाची मदत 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 मदत.
भरल्या सभात ग सईबाई, आली सारजा कुदत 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 कुदत.
भरल्या सोबत ग सईबाई, आली सारजा कुदत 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 कुदत.
आली सारजा कुदत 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 कुदत.
आली सारजा कुदत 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 कुदत.
माझ्या कार्याला ग सईबाई, गणराया गणपती गणपती गपती गणपती.
माझ्या कार्याला ग सईबाई, गणराया गणपती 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 गणपती.
गणराया गणपती गणपती गपती गणपती.
गणराया गणपती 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 गणपती.
गोळे गागराचे ग सईबाई, सारजा उभी होती उभी होती गवती उभी होती.
गोळ्या घागराच्या ग सईबाई, सारदा उभी होती उभी होती गवती उभी होती.
सारजा उभी होती उभी होती गवती उभी होती.
सारदा उभी होती उभी होती गवती उभी होती.
माझ्या कार्याला ग सईबाई, गणरायाला तारीख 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 तारीख.
माझ्या कार्याला ग सईबाई, गणरायाला तारीख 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 तारीख.
गणरायाला तारीख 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 तारीख.
गणरायाला तारीख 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 तारीख.
गोळे घागराचे ग सईबाई झाली सारजा बारीक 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 बारीक.
घोड्या घागराच्या ग सईबाई झाली सारदा बारीक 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 बारीक.
संग सारे जा बारीक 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 बारीक.
संग सारदा बारीक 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 बारीक.
माझ्या कार्याला ग सईबाई गणराया तो उपाशी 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 उपाशी.
माझ्या कार्याला ग सईबाई गणराया तो उपाशी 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 उपाशी.
गणराया तो उपाशी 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 उपाशी.
गणराया तो उपाशी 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 उपाशी.
लाडू साखरीचे ग सईबाई यांना बक्षिले तुपाशी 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 तुपाशी.
साखरीचे लाडू ग सईबाई यांना बक्षिले तुपाशी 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 तुपाशी.
यांना बक्षिले तुपाशी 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 तुपाशी.
याला बक्षिले तुपाशी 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 तुपाशी.